नाव अमृता गजानन बरडे, इयत्ता सहावी शिकते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, शिक्षकवृंद आणि प्रमुख पाहुणे आणि विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला जिजाईवरून एक छोटंसं गीत गाऊन दाखवते, ते तुम्ही शांततेने ऐका अशी मी आशा बाळगते. जि जिजाई मातेवाणी या जगात माता नाही, छत्रपती दिले ग माता तुझे उपकार फिटणार नाही. छत्रपती दिले ग माता तुझे उपकार फिटणार नाही. बालकडू पाजून शिवबा तूच घडविला, छत्रपतीच्या नयनी तू स्वराज्य पाहिला, तू स्वराज्य पाहिला. तुझ्या या त्यागाचे कधी मोल होणार नाही. छत्रपती दिले ग माता तुझे उपकार फिटणार नाही, तुझे उपकार फिटणार नाही. तुझ्या पराक्रमाची कधी तुलना होणार नाही. छत्रपती दिले ग माता तुझे उपकार फिटणार नाही. धन्यवाद.